काय ग चाललंय?
इकडे रोप लावण्यासाठी
इराद्या,
राजकामुळे झालं ते. ते- तो गेला झाडावर, तिला तरी सांगायचं म्हणून तिला सांग.
काय करतेस? काय ते काय करते तू?
इकडे रोप लावण्यासाठी मी करतो.
कसलं रोप लावतेस?
कारल्याचं तर काय करू आता? शेंदूचं बनलं.
झेंडू?
हम्म.
फुल आलं काय झेंडूचं? पायावर बसेल बाळ.
असू दे, पायावर बसलं तर काय करायचं?
झेंडूचं दाखव मला.
तर दाखवतेच. इकडे आहे दोन.
झेंडूचं फूल
हो. एक हे मी काढलं,
नको बाबा काढू, देवाला घालायला मिळेल. थांब.
पण एक तिकडे पण जळणार सगळी, पण तिकडे खूप दल,
नको बाळ, थांब. ते ते तो कळा आहे, कळा नाही काढायचा तर त्याला फूल येणार बाबा.
पण तिकडेच कलर होईल.
फुलं झाडावरच छान दिसतात की नाही सांग. नको तोडू उगाच.
तुम्हाला मला दिसत नाही.
हा हवा हवं.
काय कुठे
हा बघ मोठा.
चिबूड?
नाही तो.
कोय काय आहे सांगतो?
चिबूड.
हम्म, पिकला की खायचा हा मस्त गोड गोड.
हा, अजून एक
लपूनच ठेवा त्याला.
हो, असं वातावरण नसला तो नाही ठेवणार.
चिबूडच आहे तो, खराब झालाय तो.
हो. हो.
हे काढून ठेवू.
नको काढू, राहू दे.
हे नारळ भागले काय गेला तिला देऊ.
कसलं रोप लावणार आहेस?
मिरचीच.
खड्डा करायला हवा ना.
हो, पण खड्डा नसला तर काय करू? असंच करायला हवं. आता अशी वाकडी झाली तर काय?
मो- मोडलं ते, नीट लाव ना.
हाताने करत ते
हम्म.
हे मोडून टाकते, मग खड्डा हो करू.
सकाळ रात्री काय होणार बघतो ना.
हे बघ आलं.
ह्याच्याशी करायची नाही हा, मी तुमच्यासाठी नाही हे घडवलंय. काय तुम्हाला इकडे मी सांग सांगले काशी करायला, म्हणून मी खरं खरडून ठेवते. इकडे झाडाचं काहीतरी लावलेलं म्हणून अजून एक काहीतरी रोप लावणार आहे, ते इकडे लावणार. खड्डा झाला की नाही हा?
हम्म. हम्म, लाव आता.
नुसतं झूल काढला. मी अजून एक झाड लावणार आहे, पण ते दुसरं सांगते मी कसं लावणार. तर आपल्याला आपल्याला फुलं.